टायगर वैताग देऊ नको यार, कुंडी पडल. जा ना तिकडे जाऊन बस, जा तिकडं. अरे टायगर वेड आहे का रे तू जरा? काय घेतलंय ते दे इकडं. काय आहे? फटका दे ना, फटका देईल मग. काय आहे? फुलाचं आहे. काय गरज होती हे घ्यायची? आणि तिथं मम्मी मला ओरडते, हे हरवलं ते हरवलं. इथं मी हे चादर नीट केली ती पण विस्कळून ठेवली. कोण नीट करणार आहे आता?
ए कशाला ओरडते का त्याला?
हे काढलंय त्यांनी त्यातलं फुलदाणीवरलं, तेव्हा त्याच्यातून
कुठून काढलं? तू तिथं कशाला तू गेलेला?
मी तिथं साफ करत होती, त्याने हे काढलं आणि तो चावत बसलाय.
हा मग काढू दे ना, तुला काय त्रास झाला?
परत परत बोलले असते ते कसं काय पडलं, कसं काय निघालं.
हा असू दे, माझा बाबला येतो, काढू दे.
हा बाबलाय तुझा.
हा ग बाबला, चल जाऊ दे. तुला खेळायचं, तुला खेळायचं, हा असू दे, जा जेवली जा.
एक तर तो काही पण करत राहणार आणि नाव माझ्यावर घेत राहतात. परत काय काढू दे त्याला, बघ कसे हानते धरून.
जा. टायगर असं नाही करायचं, कशाला काढलंस?
फणीने मारणार, फणीने. काढ परत काय तू, बघ बघ.
चल चल असू दे, दे बाबू, दे ग, जाऊ दे, चल सोड सोड बाबू, तू तल तू तल तागुली, तू तल, जाऊ दे जाऊ दे, सोड.
हा बघ, तोडू दे, तोडू दे, दे ना, तोडू दे,
तिथं तिथं बॉल असेल त्याचा, थांब बाबू बघू बॉल आहे का बघू. ये चल बॉल देते तुला, ये बॉल देते, ये ये चल बॉल घ्यायला या, ये मी तुला बॉल देते, तुझ्या ड्रॉवर मध्ये बॉल आहे का बघू. हा बघ इथे बॉल आहे, हा बघ, या ये इकडे या, तुला बॉल पाहिजे? एवढा बॉल दे असं वरती इथं पकड. अरे good boy, no no tiger, तुझ्या डोळ्याला लागेल, असं पकड. अरे no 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 तागुली, no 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 no. आ आ कोण आहे रे? टायगर, टायगर कोण आहे? टायगर सोड सोड, कोण आहे रे? अरे तागुली, तागुली कोण आहे? आई टायगर, टायगर कोण आहे? टायगर तागुली ए टायगर, टायगर कोण? टायगर बॉल पण गेला. अयो टायगर, आ आई कोण टाकली माझ्या अंगावर पिशवी? कोण टाकली टायगर? पिशवी कोण टाकली? थांब बॉल आहे तिथे, थांब बॉल काढ. कोणी टाकली पिशवी? कोणी टाकली पिशवी बाबू? कोणी पिशवी टाकली? इकडं कोण आहे? इकडं कोण आहे? कोण आहे इकडं? पिशवी कोणी टाकली माझ्या? कोण आहे इथं?
काय
ए
काय काय? अगं सॉरी ना अगं,
सॉरी नाही, थांब जरा.
सॉरी सॉरी ना, सॉरी ना, सॉरी सॉरी
टायगर सोड आता, आता तू गप्प बस जरा. थांब, हिनी हिनी माझ्या तोंडावर पिशवी टाकून पळाली. टायगर गप्प.
सॉरी ना.
नो नो, तू पकडायचं ना अजिबात. इकडे ये.
टायगर
टायगर बचाव कर ग, टायगर बचाव.
टायगर टायगर टायगर
लच्चे नाही घरात. गप्प बस तू, तू गप्प बस, गप्प बस तू. टायगर सोड मला, सोड. हिला जरा फटकावू दे, जरा फटकावू दे.
टायगर
अंगावर माझ्या गोणी टाकून पळाली, गोणी टाकून पळाली. सोड सोड. ये तू घरात, तुला घरातच बघते. इकडे ये,
टायगर.
इकडे लवकर. करशील असं?
सॉरी नाही, सॉरी सॉरी ना, सॉरी ना, सॉरी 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 ना.
करशील असं? करशील? टायगर बाजूला हो, नख लागताय. बाजूला. हे बघ नख लागते ना, तुलाच मारील आता. आवाज बंद कर.
टायगर सॉरी, टायगर सॉरी ना, सॉरी सॉरी नाही, सॉरी सॉरी.
भुकायचं पण नाही. सगळे काठीच तोडते बघ. तू माझ्या पिशवी का टाकलीस?
मला राग आलेला.
राग कसला आला? मी तुला काय केलेलं?
तू त्याची चुकी त्याला तुला समजतच नाही, नुसती मला बोलत असते, मग मला राग आला.
मग असं माझ्या तोंडावर पिशवी टाकून मी गुदमरले किती? हा हा, ते बघ पिशवी बघ, तो बघ पिशवी पण घेऊन आला दाखवायला. हसते बघा हिला, हाय का लाज बघा. बघ पोरगा सांगते माझ्या मी अशी पिशवी काढली म्हणून.
Sorry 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 tiger, sorry.
तुला अक्कल नाही तेवढी त्याला अक्कल आहे बघ. त्याच्या मम्माच्या पिशवी टाकते तू. मला वाटलं कोण चोर आला कोण आला काय माहिती. ये बाबूला जाऊ दे. बघ दाखवायला पण आलाय पिशवी कशी टाकली ती. तुझ्या भरू का? तुला भरू काय गोणी?
नको.
नाही ती उद्योग करत राहते आणि तू तिला वाचवायला जातो परत. खाऊ दे ना तिला जरा फटके चांगले, नको ते उचापत्या करत बसते.
आ, जोरात लागतंय.
मारू मारू.
आ, टायगर सांगा, टायगर. आ, टायगर. आ.
तू काठी पकडू नकोस. तू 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 मला मारतो टायगर, मला मारतो बा. मंगळसूत्र तुटलं असतं. मला मारतोस तू तू हा
आ, टायगर. आ, टायगर. आ, टायगर वाचव ना. टायगर.
टायगर वाचव. टायगर किती दिवस वाचवू तुला टायगर?
आ, टायगर बचाव. आ, tiger.
परत असं करशील ना?
Sorry, sorry, sorry tiger.
परत असं करशील ना? हा, टायगर मुळे वाचलीस आज. परत कधी असं कर, मग तुला सांगते बराबर.